रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता, नागरिकांना करावी लागते तारेवरची कसरत. शहादा शहरातील खेतिया रस्त्यावर SA mission school ते लोणखेडा दरम्यान गत 4 महिन्यापासून जड वाहनांची वर्दळ वाढल्याने रस्त्याची परिस्थिती गंभीर झाली आहे. पाटीलवाडीसमोर तसेच मलोणी येथील जॅकवेल वळण रस्ता ठिकाणी झालेले भले मोठे खड्ड्यातून वाहन चालकांना डिस्को डान्स करावा लागत आहे. तसेच रस्त्यावर पादचारी, लहान वाहन ये-जा करणारी संख्या खूप असल्याने ठिकठिकाणी पडलेले खड्डे वाहतुकीस घातक ठरू पाहत आहेत. खड्ड्यात पाणी थांबल्याने दुचाकी वाहनांचे किरकोळ अपघाताचे प्रमाण वाढले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या रस्त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्याकडून रस्त्यावरील खड्डे तात्पुरते भरण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. वाहन चालवताना नेमका कुठला खड्डा चुकवावा व कुठला चुकू नये या विचारात चालक गोंधळून जात आहेत. परिणामी वाहनाचे अपघात व मेंटेनन्स वाढत आहेत. अनेकांच्या हाडाच्या दुखण्याने त्रस्त आहेत. परिणामी प्रचंड आर्थिक भुर्दंडही सोसावा लागत आहे. हा रस्ता म्हणजे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या मान्सून सुरू झाला आहे, पण मोसमात जेवढा पाऊस पडला तेवढेच खड्ड्यांना उखडून टाकले आहे. असंख्य खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारक गायकुतीला येत आहेत. रस्त्याची ही दयनीय अवस्था अभियंत्याला का दिसत नाही की दिसत असूनही जाणून बुजून डोळ्यांवर गांधारीची पट्टी ओढली जाते? परिसरातील नागरिकांना व वाहनधारकांना समजेनासे झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरात रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी खड्ड्यांमुळे अडथळे पार करताना वाहन चालकांची दैना होत असून त्यात वाहतूक कोंडीची भर पडली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरील डांबर निघून गेल्याने खडी बाहेर आली असून दुचाकीस्वार घसरून पडण्याचे प्रकार वाढले आहेत. पावसाळा सुरू झाला की त्यापाठोपाठ रस्त्यावर पडणारे खड्डे ही समस्या आलीच. वर्षानुवर्षे हाच अनुभव. जूनपासून सुरू झालेल्या पावसाळ्यामुळे शहराच्या खेतिया रस्त्यावरील पाटीलवाडी ते मलोणी जॅकवेल रस्त्याचे भीषण चित्र पाहता रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे असा प्रश्न पडतो. त्यानंतर जपून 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 जा रे, पुढे खड्डा आहे रे असेच म्हणावे वाटत आहे. तालुक्यातील डामरखेडा गावालगत प्रकाशा रस्ता गोमाई नदी पात्रात खूप वर्षापूर्वी पुलाचे बांधकाम केले होते. याच पुलाला लागून नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. जुन्या झालेल्या पुलावरती ठिकठिकाणी खड्डेच खड्डे झाल्याने तसेच पुलाच्या पिलरला बारीक तडे गेल्याने पुलाची दुरुस्ती करता.